नक्की विचारणार.
यानंतर बातमी Nagpur आतून. मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर घोळ असल्याचा आरोप करण्यात आलाय. Nagpur जिल्ह्यातल्या वानाडोंगरी नगर परिषदेमध्ये एकाच घराच्या पत्त्यावर दोनशे साठ मतदार नोंदवल्याचा आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या दिनेश बंग यांनी केलाय. बावनथडे कुटुंब सोडलं तर घर क्रमांक एक वर नोंद असलेले इतर मतदार प्रभागामध्ये राहतच नाहीत असा दावा शरद पवारांच्या राष्ट्रवादीने केलाय. या संदर्भात नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी तयार करण्यात आलेल्या नव्या मतदार यादीमध्ये घोळ झाल्याचा आरोप करण्यात येतोय.
माझ्या हातामध्ये जी ही मतदार यादी आहे ती राज्य निवडणूक आयोगाची आहे आणि तिचा दिनांक जर बघितला तर आठ दहा दोन हजार पंचवीस जी वानाडोंगरी नगर परिषदची ही मतदार यादी आहे आणि अगदी नव्याने तयार करण्यात आलेली ही मतदार यादी आहे. मात्र विधानसभा निवडणुकीपासनं राज्यामध्ये जो मतदार याद्यांचा घोळ पाहायला मिळतो तो या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये देखील आपल्याला कायम असल्याचं पाहायला मिळत आहे. जर का तुम्ही या मतदार यादीवर हे नजर टाकली तर हे सगळे हायलाइटर केलेले जे मतदारांचे नाव आहे त्यांचा जो घर क्रमांक आहे तो एक दाखवण्यात आलेला आहे. म्हणजे जवळपास दोनशे साठच्या वर असे मतदार आहे या मतदार सर्कलमध्ये. जो वानाडोंगरीचा प्रभाग पाच आहे तिथे जवळपास सर्वांचं घर हे एक क्रमांक दाखवण्यात आलेला आहे. हे स्थानिक मतदार नसल्याचा देखील इथला स्थानिकांचा आरोप आहे. एकीकडे मतदार याद्यांच्या घोळाचा विषय हा सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेला असताना काँग्रेसकडनं संपूर्ण देशामध्ये याविरोधात रान उठवलं जात असताना देखील जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासाठी नवीन मतदार याद्या जाहीर केल्या तेथे देखील असाच घोळ आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन मिथुन आदमणेसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.
दरम्यान भाजप आमदार समीर मेघे यांनी भाजपवर केलेले आरोप फेटाळून लावले.
आता इलेक्शन आहे, आम्ही वानाडोंगरी नगर परिषदमध्ये जवळपास मागील दहा वर्षामध्ये चार पाचशे कोटीच्या पेक्षा जास्ती कामं तिथे केले आहे. पण आता निवडणूक आल्या आहेत आणि त्यांच्याकडे दुसरे मुद्दे नाही. त्यांना आपली हार, त्यांना आपला पराभव हा दिसून आला, त्याच्यामुळे फक्त फॉल्स ॲलिगेशन करायचं, फॉल्स नेरेटिव्ह जसं आदरणीय राहुल गांधी साहेब करतात त्याच धर्तीवर चालून कुठंतरी लोकांना संभ्रमात टाकायचं आणि हा सगळा उद्योग हा पवार साहेबांच्या पार्टीचे लोक करत आहेत.
तर पर्यावरण मंत्री पंकजा मुंडेंच्या वैद्यनाथ साखर कारखान्याची